आता शायरी काय येईना पुढे.
जैसे घर में रहते तो भांडे को भांडा लगता है.
स्क्रिप्ट रेडी आहे.
कॅमेरा बंद होने दो, फिर दिखाता हूँ इसको.
हे काय, हे कॅमेरे पे शांत रहता है, इसलिए मैं कॅमेरा चालू करके रखता है. एकच स्ट्रगल आहे, हे कचरा सुपली देत नाही कधीच.
कधीच येत चला, कृष्णा जरा आत्ता मस्तपैकी जरा भाजी तोपर्यंत आपण आता लोटून काढूया. लय घाण झाले सगळे खाली. रोज चार पाच वेळा लोटायला लागते. काय करायचं काय कळेना.
केस तर एवढी पडते तो असं वाटतंय टक्कल आता चार दिवसातच पडते काय.
तर काय,
खरं सांगा, कोणा कोणाचं टक्कल पडायला आले?
हा,
दिवसाला आम्ही असतोय चार तास रूमवर, दहा वेळा लोटायला लागते.
कोणी पुण्यातनं जर ब्लॉग बघत असेल आमचा तर त्यांनी कमेंट करून सांगा की तुमचे पण असेच गळतात का केस.
गळत असली तर लवकर लग्न करून घ्या, नाही लग्न व्हायचं नाही तुमची.
बस बस.
घ्या घ्या, काम करता दाखवा लागलोय मी.
आणि काय,
Most eligible bachelor in the town.
Yes, आणि झणझणीत तांबडा पांढरा बी येते विषय हार्ड.
हा, फक्त तांबडा पांढरा करणारी पोरगी पाहिजे,
खाणारे गप करणार.
खाणारी पण आणि करणारी पण. बस का? आणि काय प्रमोशन तुमचं?
नको, बास, लय झालं.
आता मी पण आज जरा ह्याला मदत करतो, कारण ह्याचा जेवणाच नंबर आहे. मागच्या वेळेस माझा जेवणाच नंबर होता तर ह्यानं मला मदत केली होती शूटिंगला, तर मी पण ह्याला जरा मदत करतो. तर बघा आता ह्यो काय काय करायला लागलाय. तर
आता आमटी शिजायला लागली आपली, तोपर्यंत म्हटलं तो टाइम यूज युटिलाइज करून आपण भांडी घासून घेऊया. भांडी घासून घेतो, मग किचन साफ करून घेतो.
इंग्लिश शब्द वापरताना जरा फंबल मारते, ठीक आहे,
तेवढंच इंग्लिश आहे आमच्याकडे, युटिलाइज. ती पण आम्ही Company शिकलोय.
complete.
सर काय आणि काय, we will look into it. Okay sir, thank you sir. हा sir.
Am I audible?
हा, am I audible? Is my screen visible? Okay sir, I will update soon.
Let you net.
I will let you know.
Let you know.
That's it for today.
आणि मेलमध्ये P F A, P F A F Y I,
F Y I P. Snap attach for reference.
please find attached. This much English.
Oh sorry.
I correct you, I correct you.
ठीक आहे भावानो, बंद करा, स्टोरी संपत आले.
Dan tan. एकच स्ट्रगल आहे, हे कचरा सुपली देत नाही कधीच.
कधीच येत नाही ते कचऱ्याच्या
तास लागतोय कचरा भराय, झाडू माराय दहा मिनिटं आणि कचरा भराय पंधरा मिनिटं लागते.
पंधरा मिनिटं लागतात.
एक्स्ट्रा पाच मिनिटं या गालाच्या चुपलीमुळे लागायला लागले. गालावाल्यानं जरा डिझाईनवर लक्ष द्या, कचरा आता येणं झालाय, बाहेरच जाते सगळं. झाडू पण तुमचंच आहे.
तू डिझाईन इंजिनियर आहेस, कर की डिझाईन एखादी सुटली.
नाही, मी ऑटोमोटिव्ह डिझाईन इंजिनियर आहे, प्लास्टिकमध्ये माझा काय हात नाही एवढं.
शिक शिक.
नाही, पाय घाल.
पायाने बी काय जमना, हातानं तर काय तिथं जमनाच, पण हा पायानं काय जमते का बघू. ट्राय करतो मी. तुम्हाला एखादं डिझाईन आला तर माझ्याकडे मी पाठवतो. ती दहावाल्या सुपलीचं डिझाईन घ्या, दहावाल्या सुपलीचं डिझाईन लय भारी आहे.
अरे माझं शूटिंग घे, मी फरशी पुसतो आता.
हे बघा, स्क्रिप्ट रेडी आहे आमच्याकडं.
काम काम.
आता ह्यो फरशी पुसणार आहे, मग मी याचं शूटिंग घेतो बघा. हा, आता ह्यो फरशी स्लॅब पुसायला लागलाय. फरशी नाही, स्लॅब आहे ह्यो. जरा रूमवरचं इंग्लिश आमचं कच्चं आहे. हा, आमचा मॉप बघितला का?
So this is macho माचो का मॉप है.
माचोचा आहे, माचोचा. दीडशे रुपयाचा मॉप आहे.
तो इसको पहले ऐसे मोटा मोटा कचरा है, इसको ऐसे ले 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 के ले ले
चला आलं बघा, हिंदी आलं. मग अशी इंग्लिश झालं, आता हिंदी आले.
इधर डालने का. फिर एक बार हो गया ना, फिर ऐसा जो कचरा बिचरा बचा रहता है, जैसा ये अभी कांदा एक ही है तो इसको थोड़ा ऊपर रख के इसमें डालने का. टमाटर थोड़ा हुआ है तो इसको भी लेके ऐसा बांध के, तो इससे क्या होता है, बास नहीं आएगा.
आता जरा मराठी.
हिंदी अभी बास करके मैं इधर थोड़ा पोंछ लेता हूँ.
ऐसे कोने कोने में से कचरा निकालते हैं हम.
अच्छे से साफ सफाई रखते हैं हम.
हाँ, हाइजीनिक तरीके से रहते हैं रूम पे. ऐसा नहीं है कि बैचलर का नाम खराब हुआ है.
बैचलर यूं ही खराब है,
आता शायरी काय येईना पुढे, ह्याच्या पुढे काही सुचना.
हमको नहीं आ रहा है.
हे बघा आता
ऐसे घर में रहते तो भांडे को भांडा लगता है. ऐसा बुरा नहीं मानने का.
जरा आपल्या ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये आपल्या म्युझिक जरा कमी केलं, जी बॅकग्राऊंड म्युझिक कमी केलं पाहिजे आणि बोललं जास्त पाहिजे.
ऐसा मैं बोलता हूँ, लेकिन ये बैकग्राउंड म्यूजिक देख के मेरा डायलॉग खराब कर देते हैं.
हाँ, इसलिए मैंने शांत किया विनोद को, थोड़ा वाघ को शांत किया है. वाघ डर का ही फोड़ रहा था. ये देखो है क्या.
वाघ हमारा खुश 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 मिजाज इंसान है.
कैसा है, कैसा है?
खुश मिजाज.
खुश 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 खटच का खुश मिशाज, खुश मिशाज म्हणा बरं.
क्या ते शायरी? शायरी खुश मिजाज.
फंबल आ रहा है.
पळूनच गेला विनोद. खुश मिजाज म्हणा बरं
खुश मिजाज. काय काय
परत एकदा. खुश मिजाज.
खुश मिजाज.
आ, जमले जमले.
What is this actually? I
खुश मिजाज मीन्स हसणारा, की बाबा सतत आनंदी राहतोय, चेहऱ्यावर आनंद, हा happy Person.
Happy person, happy person.
okay okay
हा, इंग्लिशमध्ये मी मराठीत सांगितलं ना.
Yeah, but our audience is very well literate.
Very well.
Okay, Literate literate सुशिक्षित.
What what? Oh हो हो हो, got it got. Yes yes yes
बघा असं हिंदी इंग्लिश तर
Do you know सुशिक्षित?
yes I know.
Yeah.
like that only
Yeah, sir. Okay, sir. Yeah, yeah, I am agree with you, sir.
as discussed.
No, your your point is Sir.
I can relate with you.
Actually हम इतना भी नहीं इंग्लिश बोलते हैं अपने कंपनी में, हमारी कंपनी में मराठी चलता है, हम पूरा मराठी में डिस्कशन करते हैं.
ओनली मराठी.
क्या नहीं, क्या बोल,
नहीं, क्या बोल रहा मैं?
सच्ची सच्ची बताने का.
मराठी. अरे मराठी बोल रहा है तू, हिंदी में क्यों बोल रहा है?
अरे वो हिंदी ऑडियंस को समझना चाहिए ना,
मराठी ऑडियंस को भी बोल रहा है अभी.
मराठी ऑडियंस को हिंदी आती है ना. बैकग्राउंड म्यूजिक भी दे रहा है.
Sorry guys, sorry.
देखो ऐसा ऐसा है, अगर मैं इधर नहीं रहूंगा तो इनका ब्लॉग नहीं बनेगा.
ये देखो माचो का मॉप मॉप देख रहे हो, रंग चेंज कर रहा है. ऐसे मेरी जिंदगी में बहुत सारे <laughs> लोग हैं जो रंग बदलते हैं. ये देखो डुक्कर बन रहा है.
कैमरा बंद होने दो, फिर दिखाता हूँ इसको.
<laughs> एक है, ये कैमरे पे शांत रहता है, इसलिए मैं कैमरा चालू करके रखता है.
ये भी कैमरा मेरा ही है,
<laughs> अरे हमारे पास थोड़ा खराब वाला फोन है तो.
खराब नहीं, इसमें स्टोरेज भरा है और इसको स्टोरेज खाली करने को बोला है, स्टोरेज नहीं खाली कर रहा है.
अरे आपको पता ही है मेरे पास टाइम ही नहीं है, क्या करूं.
टाइम नहीं है, दा सारा दिन सोता रहता है, क्या करता है.
अरे सारा दिन मैं जॉब को जाता है, ऐसे कैसे बोलता है तुम?
हाँ, तुम ऐसा मत करो, खोटा मत बोलो,
हैं, बघा गाइस कसं खोटा बोटा बोलता है मेरे को.
ये खोटा ही है, तुमको नहीं पता है गाइस, ये मेरे साथ रहा है, मैं बताता है आपको कैसा है ये.
<laughs> विनोद देखो छुप रहा है, वाघ हमारा गुफे गुफे में जा रहा है हळू.
वह कंटेंट नहीं दे रहा है आज.
आज कंटेंट नहीं है, इसका मूड नहीं है.
वाघ को अभी झोप आई है.
gym में भी gym में भी वर्कआउट नहीं किया और इधर आके भी कंटेंट नहीं दे रहा है.
कल से कल से कल से मैं चेंज हो जाऊंगा.
ए, ये वाले ये वाले कल से देगा मैं.
कल से आपका प्रॉपर कंटेंट आएगा मेरा.
हाँ.
यूनिक यूनिक पोजेस
चला आता जेवायला बसूया, लय टाइमपास झाला.
खाना बना के हुआ है हमारा, अभी मैंने मसूरा बनाया है और थोड़ा मेरी बबड़ी को.
आता हे बघा, हे हिंदी चालू झालं याचं, जेवतो आम्ही. हे कसं झालंय ते, तुमको जब भूख लगती है तब तुम हिंदी बोलते हो, तब
हाँ
सही है, सही है.
खाना खाओ और मराठी बोलना चालू करो.
नींद आती हो तो इंग्लिश बोलता हूँ मैं.
<laughs> नींद में इंग्लिश बोलता है.
अरे झोपून करू इंग्लिश एकदम असं झोपला झोपून आलं की इंग्लिश आपलं असं ऑटोमॅटिक भारी येते.
झोपत कशी
कसं चीन टमाक दम दम.
साडे दहा वाजल्यात आता, आंघोळ बिंघोळ करून झाली, तर आता जेवतो आणि मग तुम्हाला गुड नाईट म्हणून झोपतो.
काय काय केलं आज जेवाय बघू.
जेवायच केले, मगाशी सांगितलं तसं मसूर, हे आहे चपाती, हे आहे भात.
ही आहे इथं भात, ही हो आहे भात.
ओके, तर एवढंच आम्ही संध्याकाळी जेवतो, कारण संध्याकाळी लाईट जेवण पाहिजे.
पाणी बघा, पाणी पाणी बघितलं का?
पाणी पण घेतलं बिसलरीचं, त्या ह्याच्यातलं बिसलरीतलं भरून.
बिसलरी आहे ती आमची मोठी बिसलरी आहे हो, ती मग बारकी बिसलरी ट्रान्सफर केली आम्ही.
ठीक आहे, बस लय ब्लॉगिंग झालं, आता जेवतो, भूक लागलेली. Okay, that's it for the today guys. अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, शेयर करें अपने दोस्तों के साथ जो pune में रहते हैं जॉब के लिए. Good night, bye bye, take care.